एक मध्ये लढत चालू झाली. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होत फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. आड्याल म्हातारा पड्याल छोट्या तिकडं शुभम आहे.
डोळ्याचं पारणं फेडणारी काटा किर लढत झाली.
अतिशय सुंदर.
सेमी एक मध्ये या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर न चलत या, गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर न चलत या. आणि तुम्ही इकडे या हो. संयोजक इकडे या. होय, काय झालेलं नाही, फक्त त्यानं पैसे चोरायचा प्रयत्न केलाय.
चला मैदान मोकळे करा.
चला या सगळे माग या, या मैदान मोकळं करा.
अय चला मैदान मोकळे करा.
ए, या चला सगळे माग या. ए, नका त्याच्या मागणं जाऊ, मुका घ्यायला त्याचा, या बाहेर.
सकाळीच सांगितलंय सर्वांनी आपले खिसे जाम करा.